असुरी स्वभाव निर्दय अंतर, मानसी निष्ठुर अतिवाद. याती कुळ तेथे असे अप्रमाण, गुणाचे कारण असे अंगी. काळकुट्ट पितळ सोने शुद्ध रंग, अंगाचे या अंग साक्ष देती. तुका म्हणे बरे जाती सवे भेटी, नवनीत पोटी साठविले. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज मनुष्याच्या विविध गुणदोषांचे निरीक्षण करताना अभंगात म्हणतात की, एखादा मनुष्य अंतःकरणात राक्षस स्वभावाचा, निर्दयी असेल तर मग तो कितीही श्रेष्ठ, उच्च कुळातील असला तरी व्यर्थ आहे, कारण कुळापेक्षा गुणांना जास्त महत्त्व असते. पितळ आणि सोने पिवळ्या रंगाचे असले तरी पितळाला डाग पडतात, सोन्याला नाही. सोने या धातूच्या अंगाचे गुणच येथे साक्षी ठरतात. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने भक्तीचे नवनीत पोटात म्हणजे अंतःकरणात साठवले आहे तो श्रेष्ठ उच्च जातीकुळातील मानव आहे. अशा जातिवंत संताची आणि माझी भेट व्हावी. रामकृष्ण हरी.